जय महाराष्ट्र मित्रांनो, मी फार्मासिस्ट सोमनाथ आपल्या सर्वांचं Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण azee 500 mg या टॅबलेटची माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण या टॅबलेटचे युजेस, डोसेस, साईड इफेक्ट आणि कंट्राइंडिकेशन्स ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपण Samarth Pharmacy या आपल्या औषधांविषयी माहिती देणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला तर मग पाहूया azee 500 mg टॅबलेटची माहिती. मित्रांनो, azee 500 mg tablet हा सिप्ला लिमिटेड या कंपनीचा ब्रँड आहे. या टॅबलेटमध्ये azithromycin 500 mg हा साल्ट आहे. ही टॅबलेट सेम साल्ट कंपोजिशन म्हणजेच azithromycin 500मध्ये मार्केटमध्ये वेगवेगळ्या ब्रँड नेमने येते. यामध्ये काही पॉप्युलर ब्रँड्स अजीबेस्ट 500, अजीबॅक्ट 500, zady 500, azithral 500 अशा काही पॉप्युलर ब्रँड नेमने येते. तसेच या टॅबलेटचे काही वेगवेगळे ब्रँड अनेक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, azithromycin 500 mgच्या 5 गोळ्याच्या टॅबलेटच्या स्ट्रीपची किंमत 131 रुपये आहे. म्हणजेच अजिथ्रोमायसिनची एक टॅबलेट जवळपास 26 रुपयाला मार्केटमध्ये भेटत असते. मित्रांनो, आता आपण azithromycin टॅबलेटचे इंडिकेशन्स म्हणजे या टॅबलेटचा उपयोग केव्हा केला जातो ते पाहू. मित्रांनो, azithromycin ही एक अँटीबायोटिक मेडिसिन आहे. या मेडिसिनचा उपयोग बॅक्टेरियल इन्फेक्शनच्या ट्रीटमेंटमध्ये केला जातो. या मेडिसिनचा उपयोग मुख्यतः URTI, upper respiratory tract infection, LRTI, lower respiratory tract infection, skin infection असेल, ENT infection म्हणजेच नोज, थ्रॉट तसेच इयर इन्फेक्शन असेल, या सर्व इन्फेक्शनमध्ये या टॅबलेटचा उपयोग केला जातो. आता आपण हे उपयोग थोडेसे सविस्तरपणे पाहू. मित्रांनो, यामध्ये आपण सर्वप्रथम पाहूया URTI, upper respiratory tract इन्फेक्शनविषयी. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात प्रथम कॉमन कोल्ड अँड फ्लूची लक्षणे येतात, ज्यामध्ये नेझल कंजेशन, नाक जाम होणे, स्नेजिंग, शिंका येणे, फिवर अँड बॉडी पेन, ताप व अंगदुखी असणे, हेडेक, डोकं दुखणे, तसेच फॅरेंजिटिस, घशात दुखणे व खवखवणे, लॅरेंजिटिस, आवाज बसणे, टॉन्सिलिटीज, गिळताना त्रास होणे, टॉन्सिल्स फुगणे, कफ, कोरडा खोकला येणे ही लक्षणे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये असतात. आणि अशा प्रकारची लक्षणे असतील तर ते अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन असते आणि या इन्फेक्शनमध्ये azithromycin 500 टॅबलेटचा उपयोग केला जातो. मित्रांनो, next is lower respiratory tract infection.
यामध्ये मित्रांनो कफ हा खूप सिव्हिअर असतो, छाती भरून येते, छातीमध्ये दुखते, तसेच दम लागतो, पेशंटला श्वास घ्यायला त्रास होतो, काही न्युमोनियाचे लक्षणे असतात, कारण हे इन्फेक्शन पूर्णपणे लंग्सला झालेलं असते. अशा प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये सुद्धा azithromycin 500 mg या टॅबलेटचा उपयोग केला जातो. मित्रांनो, नेक्स्ट आहे स्किन इन्फेक्शन्स. यामध्ये मुख्यतः स्किन इन्फेक्शन हे जर बॅक्टेरियल असेल तर यामध्ये या टॅबलेटचा उपयोग केला जातो. यामध्ये इचिंग, इन्फ्लेमेशन, रॅशेस म्हणजेच खाज येणे अंगावरती, सूज येणे, लाल पुरळ येणे अशा प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर azithromycin टॅबलेटचा उपयोग केला जातो. तसेच या टॅबलेटचा उपयोग ENT म्हणजेच इयर इन्फेक्शन असेल, ज्यामध्ये कानदुखी आहे, नोज इन्फेक्शन असेल, थ्रॉट इन्फेक्शन असेल, या सर्व इन्फेक्शनमध्ये या टॅबलेटचा उपयोग केला जातो. मित्रांनो, आता आपण पाहूया azithromycin टॅबलेट काम कसे करते, how it works in body. ही शरीरामध्ये टॅबलेट काम कशा प्रकारे करते. मित्रांनो, azithromycin टॅबलेट ही एक अँटीबायोटिक मेडिसिन आहे. ही मेडिसिन आपण घेतल्यानंतर ही मेडिसिन बॅक्टेरियाच्या व्हायटल फंक्शनसाठी महत्त्वपूर्ण असलेले एसेन्शियल प्रोटीन जे असतात त्यांचं सिंथेसिस प्रिव्हेंट करते. त्यामुळे बॅक्टेरियाची ग्रोथ होत नाही, बॅक्टेरिया किल होतो व इन्फेक्शन कमी होते. मित्रांनो, azithromycin टॅबलेटचा डोस पाहूया. मित्रांनो, azithromycin टॅबलेटचा डोस हा ॲज डायरेक्टर बाय फिजिशियन म्हणजेच आपल्याला ही टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायची आहे, कारण हा एक शेड्यूल एच प्रिस्क्रिप्शन ड्रग आहे. पण युजली ही टॅबलेट डॉक्टरांकडनं OD डोसमध्ये दिली जाते, म्हणजेच दररोज एक टॅबलेट रुग्णांना दिली जाते. Azithromycin टॅबलेटचे साईड इफेक्ट्स. मित्रांनो, azithromycin टॅबलेटमुळे नॉझिया, मळमळ होणे, ॲबडॉमिनल पेन, पोटात दुखणे, डायरिया, संडास लागणे हे काही साईड इफेक्ट्स काही रुग्णामध्ये दिसून येतात. पण जेव्हा ही टॅबलेट शरीराशी ॲडजस्ट होते तेव्हा हे साईड इफेक्ट्स कमी होऊन जातात. पण यापैकी एखादी साईड इफेक्ट्स खूप सिव्हिअर असेल, खूप काळासाठी असेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रांनो, आता आपण azithromycin 500 mg टॅबलेटचे कंट्राइंडिकेशन पाहू. म्हणजेच ही टॅबलेट घेते वेळेस आपण कुठल्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे, काय खबरदारी घ्यायला पाहिजे ते पाहूया. मित्रांनो, azithromycin 500 mg tablet ही अल्कोहोलचं कन्झम्पशन केल्यानंतर सेफ नाही, त्यामुळे अल्कोहोलचं कन्झम्पशन केलं असेल तर ही टॅबलेट घेऊ नका. Next is pregnancy. मित्रांनो, ही टॅबलेट प्रेग्नन्सीमध्ये सेफ आहे जर ही टॅबलेट आपल्या डॉक्टरांनी लिहिली असेल तर. Next is breast feeding. मित्रांनो, आपलं बाळ लहान असेल, दूध पित असेल आणि आपल्याला डॉक्टरांनी ही टॅबलेट दिली असेल तर ही टॅबलेट सेफ आहे.
Next is liver and kidney. मित्रांनो, आपल्याला लिव्हरचा आजार असेल किंवा किडनी फेल्युअर असेल तर ही टॅबलेट सेफ नाही. ही टॅबलेट घेण्यापूर्वी आपण डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यायला पाहिजे. Next is driving. जर आपण ड्रायव्हिंग वगैरे करत नसाल आणि ही टॅबलेट घेत असाल तर ही टॅबलेट सेफ आहे, त्यामुळे ही टॅबलेट आपण घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर Samarth Pharmacy या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन दाबा की जेणेकरून येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.